अरे बाबू, हे का झाला?
बाबा, ते असं आहे ना, मी सायकलवरून पडलो.
पण एवढा कसा लागला बाबू?
बाबा, सायकलवरच्या पडून फक्त इतका आणि इतकाच लागलाय. बाकी सगळा मम्मीने मारलाय की सायकल तुला बरोबर नाही का चालवता येईल.
जो धागे से छूटा ये रिश्तों का मोती जो.
बाबा,
काय बाबू?
काचाला इंग्लिश मध्ये काय बोलतात?
तुला एवढा पण माहित नाही? ग्लास बोलतात.
मग काचाच्या क्लासला इंग्लिश मध्ये काय बोलतात?
प्रभु हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद.
हे प्रभू, बाला, ठीक आहे, चपाती एकच आहे, खाऊन घे.
मग बाबा, तू काय खाशील?
माझ्या पोराचा पोट भरला म्हणजे माझा भरला.
बाबा, हे घे अर्धी.
देवा तू सांग ना, कुठे गेला हरवूनी लेकराची गाण तुला अवतार आता तरी. अंधारल्या नाही दिशा.
हो पुस्तक एवढा जड काय आहे? उचलत का नाहीये? उचलत का नाही आज पुस्तक?
बाबा, उचलत तर आहे, एवढा कशाला ओरडतोय?
मग अभ्यास कर ना, एक्झाम आल्या तोंडावर, मोबाईल घेऊन बसलाय तो. बाबू, मम्मी घरात आहे का?
मी काय चक्कर झालो का अभ्यास करायला?
No, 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 no.
आदिराज, शाळेत जायची वेळ झाली, शाळेत जात नाही का?
बाबा, आज माझं डोकं दुखतो.
ठीक आहे.
लेकिन एक सेकंड.
चल, साडे दहा तर वाजून गेलं, आता नो टेन्शन.
चलो बाबा, तुझा मोबाईल दे ना.
तुझा तर डोका दुखत होता ना?
नाही, आता नाही दुखत.
चल मग शाळेत.
बाबा, पण शाळेचा तर टाइम निघून गेला.
नाही, आता पावणे दहाच वाजल्यात. मी घड्याळ पुढे घेतला.
आ?
<laughs> No, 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 no.
आधी तुझा मराठीचा अभ्यास झाला?
हो बाबा.
आज संध्याकाळपर्यंत मराठीचा आणि हिंदीचा पूर्ण होमवर्क झाला पाहिजे मी ऑफिसवरून घरी येईपर्यंत. नाही झाला तर मी तुला कोंबडा बनवेन.
नको बाबा, श्रावण चालू आहे, मी कोंबडा नाही खाणार. त्यापेक्षा पनीरची भाजी बनव.
मला अभ्यास अभ्यास करू नको.
अरे बाबा, दे मला अभ्यास करून दे, नाहीतर मॅडम तुला परत कॉल करील.
त्याच तर मला पाहिजे.
आज तरी नाही तुम्हाला घरात घेणार.